झालं म्हणलं काम चालू केलं रे. किती खोटं बोलायचं.
तारडे साहेब, हे आणखी तिसरा स्पॉट तुमचा. किती माणसं मेल्यावर तुमचं समाधान होणार आहे एकदा सांगा. तुम्हाला आता अगदी शेवटच्या भाषेत सांगतो मी. दोन दिवस राहिलेत लोकसभेच्या निकालाला. चार तारखेनंतर आहे ना तुमची हायगे ठेवणार नाही मी, आता सांगतो तुम्हाला शेवटचं. रोज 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 तेव्हा धंदा करायला आम्हाला बी टाईम नाही. करोडो रुपयाचे प्रोजेक्ट आहे ते सरकारचे. तुमच्यासारखे अधिकाऱ्यांमुळे ना हे जर अर्धवट राहत असेल ना असं एवढा गालथानपणा कोर्ट नामकन तमकन भानगडी सांगायच्या झाले ना, आता ते संपले ना सगळं. किती दिवस नाटकं सांगणार आहेत तुम्ही असेच? इथं एक पाऊस झाला ना, हे एकदा चिखलात येऊन बघा इथं काय अवस्था होती लोकांची. मोटरसायकलवाल्यांना बिचाऱ्यांना पडते तिथं, आणि तुम्ही कारण सांगताय प्रत्येकच वेळी. काय अवस्था आहे या रस्त्याची? वरून खोटं बोलायचं, काम चालू झालंय, मशनी पाठवल्यात, अमुक पाठवलंय. तुम्ही काम करता म्हणजे काही उपकार नाही करत ना लोकांवर. सरकारचा पगार आहे, अथॉरिटी, ठेकेदाराचं कमिशन सगळं आहे तुम्हाला. काय नाही मग काम करायचं जीवावर येतं काय? तो रस्ता तुमचा, हां बघा यो नॅशनल हायवे काय हे? केवढं खड्डे ते. तात्पुरती डागडुजी होत नाही काय तुमच्याच्याने? हां, तात्पुरते मुरुम टाकला, रोलरने दाबून घेतलं, हे रस्ता धड होणार नाही काय? काय कोर्टाचं काय झक मारायची ते मारतो ना कोर्टाला, जाऊ निकाल द्यायचा तेव्हा देईन कोर्ट, तोपर्यंत डागडुजी करून घ्या ना. तारडे साहेब, हा स्पॉट आहे इनामगाव ते निर्वी दरम्यानचा. इथं तुम्ही सांगितलं पूल मंजूर आहे, ठीक आहे, पूल व्हायचा त्यावेळेस होईल, पण हे अर्धवट काम तुम्ही सुरू करत आहात आणि मशनी आल्यात कामावर असं तुम्ही मला त्या दिवशी सांगितलं. अधिकाऱ्यांनी खरं बोललं पाहिजे. जिथं माणसांचे जीव जातात ना तिथं तरी जरा थोडंफार भान ठेवून काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. प्रत्येक वेळी जर खोटं बोलून वेळ मारून येणार असताना तर मग आता आम्हाला पण काही गोष्टींचा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही मला अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला त्या दिवशी विचारत होतो की हे काम चालू करायला किती दिवस लागतील. तुम्ही सांगितलं मशनी कामावर गेल्यात आणि काम चालू करतोय म्हणून. हे काम चालू आहे का आत्ता?
अर्धवट रस्ते ठेवायचे,
काय पाहिजे
ॲक्सिडेंट होते, लोक मरतात. काहीतरी सामाजिक भान ठेवलं पाहिजे ना अधिकाऱ्यांनी.
इथं तर लई जाग्यावरून खड्डे बाबा.
एवढी मोठाली पदं, सगळ्या सुविधा सरकारच्या, काय
इकडं तर कसं ठेवले बघ ना.
इथं कट झालेला रस्ता आहे, गाडी पलटी होईल एक सेकंदात.
हो.
काय परिस्थिती आहे? अशा काटे असतात काय मध्येच? तारडे साहेब, गुड मॉर्निंग. व्हिडिओ तुमच्यासाठी खास. आपली परवा ज्याप्रमाणे चर्चा झाली, तुम्ही मला सांगितलं की कोर्ट मॅटर संपलेला आहे ना, आपण काम चालू करतोय. हा इनामगावचा स्पॉट आहे, पेट्रोल पंपा शेजारचा. ही अशी परिस्थिती आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी तुम्ही, आणि तुमच्या अथॉरिटीला जर अशी एवढी एवढे दिवस एखाद्या कामासाठी लागत असतील तर काय अवघड आहे साहेब. मग हे तुम्हाला आता हा व्हिडिओ पाठवतो. जर काम नाही ना झालं साहेब, आता चार तारखेला मतमोजणी, पाचला मी तुमच्याकडे येऊन बसणार. मग तुमचं त्या दिवशी सकारात्मक वाटलं मला सगळं. हे विषय संपले पाहिजेत साहेब. हजारो कोटीचे प्रोजेक्ट आणायचे आणि असल्या किरकोळ गोष्टीसाठी लोकांचे जीव जातात. आता जर पाऊस झाला ना तर ह्या रस्त्याची काय अवस्था होईल साईडच्या? हे काय आहे, काय आहे बघा बरं, बघा हे खड्डे. आता शेवटची संधी आहे साहेब तुम्हाला आज. तुम्ही त्या दिवशी सरळ सांगितलं कोर्ट मॅटर संपलेला आहे आणि मी काम चालू करतोय म्हणून. दरम्यानच्या कालावधीत माझं इकडे येणं झालं नाही. आता आज तारीख किती? दोन आहे तीन आहे आज?
दोन तीन नाही दोन दोन.
दोन तारीख आहे आज. दोन दिवसांनी लोकसभेचा निकाल लागेल, नंतर मग पाच नंतर तुमचा निकाल लागेल, एवढं लक्षात ठेवा.
नवीन माणसं जर तिकडून आले पुण्याच्या दिशेने तर हे किती गाड्या आपटतील इथं बघा बरं. हे काय आहे? हां.
मग.